नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील मराठा समाजाच्या मागण्यांसाठी मुंबईतल्या आझाद मैदानावर उपोषणाला बसले आहेत. आज उपोषणाचा त्यांचा तिसरा दिवस होता. तिसऱ्या दिवशी खुद्द शरद पवार आज मैदानात उतरणार अशी जोरदार हवा होती. शरद पवार तर आले नाहीत, पण त्यांच्या कन्या खासदार सुप्रियाताई सुळा सुळे जरांगे पाटलांना भेटायला आल्या. जरांगे पाटील यांना प्रचंड अशक्तपणा आला आहे, त्यामुळे ते झोपलेलेच होते. सुप्रियाताई ते त्यांना भेटून जायला निघाल्या तेव्हा एक वेगळंच आक्रीत घडलं. म्हणजे मराठा आंदोलकांचा आक्रोश एकदम उफाळून बाहेर बाहेर आला आणि या आंदोलकांनी सुप्रिया सुळेंच्या गाडीला घेराव केला. शरद पवारांच्या निषेधात जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. म्हणजे म्हणजे शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं अशा घोषणा लागल्या. शरद पवारांनी वाटोळं केलं अशा घोषणा लागल्या तिथे. हा एकच गोंधळ उडाला तिथे, एकच गोंधळ म्हणजे. आणि हे सुप्रियाताई परत जात असताना हे सर्व घडलं. म्हणजे कोणालाही कल्पना नसेल की असं काही होईल म्हणून, पण अचानक झालं हे. आणि मराठा आंदोलकांचा आक्रोश म्हणजे आक्रोश एवढा जोरदार होता, इतकी जोरदार घोषणेबाजी घोषणाबाजी झाली. एवढेच नव्हे तर कारवर, सुप्रियाताईंच्या का कारवर पाण्याच्या बाटल्या फेकल्या गेल्या. म्हणजे याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे आंदोलक गेली दोन दिवस शांत असलेले आंदोलक आता आक्रमक होऊ लागलेले आहेत असं दिसत आहे. त्याचा तडाखा शरद पवारांच्या कन्येला आज बसला. सुप्रियाताई जरांगे पाटलांना भेटायला आल्या होत्या. काय भेट झाली भेट झाली नाही. सुप्रियाताईंनी सांगितलं की आता हा जो प्रश्न आहे सर्वपक्षीय नेत्यांना बैठक बोलवा अशी सुप्रियाताईंनी मागणी केली आहे की सर्वपक्षीय नेत्यांची बैठक.
मराठा आरक्षणाच्या विषयावर झाली पाहिजे, त्यातून काही मार्ग निघेल. म्हणजे वातावरण एवढं तापलं होतं की सुरक्षा रक्षकांना सुप्रिया सुळे यांना बाहेर काढावं लागलं. म्हणजे सुरक्षा रक्षकांनी त्यांची गाडी बाहेर काढली तेव्हा कुठं ते सुटका झाली त्यांची. म्हणजे तुमच्या वडिलांनी काय केलं असा सवाल आक्रमक आंदोलक करत होते. तुमच्या वडिलांनी काय केलं? तर शरद पवारांनी नुकतंच या विषयावर आपली भूमिका मांडली आहे. त्यांचं म्हणणं आहे की घटना दुरुस्ती झाली पाहिजे, घटना दुरुस्ती करून आरक्षणाची मर्यादा वाढवा तरच आरक्षण देता येईल. पण शरद पवारांच्या या भूमिकेवर सत्ताधाऱ्यांकडून रिॲक्शन मोठी प्रचंड आहे. राधाकृष्ण विखे पाटील तर म्हणाले की की ओबीसीतून आरक्षण देता येईल अशी भूमिका शरद पवारांची आहे का? असेल तर त्यांनी जाहीर करावं. एकूणच या महत्त्वाच्या मुद्द्यावर सध्या एकमत होणं अवघड दिसतंय. पण आता आंदोलन आंदोलनाचा जोर वाढणार आहे. उद्या चौथा दिवस आहे उपोषणाचा आणि जरांगे पाटलांनी जाहीर केलं की उद्यापासून मी पाणीसुद्धा घेणार नाही. उद्यापासून कडक उपोषण आहे आणि का आंदोलन आंदोलकांची गर्दी मुंबईतून कमी होण्याचं नाव नाही घेत घेत नाही आहे. जरांगे पाटलांनी जसं जाहीर केलं आहे की मी आता उठणार नाही आझाद मैदानातून, तसेच जे आंदोलक आले आहेत त्यांची सोयीसुविधांची आबाळ सुरू आहे, पण त्याही अवस्थेत ते मुंबई सोडायला तयार नाहीत. त्यांचं म्हणणं आहे आम्ही मुंबई सोडणार नाही, जोपर्यंत जरांगे पाटलाच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, असं आंदोलकांचाही आता आग्रह सुरू झाला आहे. त्यामुळे एकूणच जरांगे पाटील आणि त्यांच्या त्यांच्या मराठा सेनेला मुंबईच्या आतमध्ये येऊ देऊन देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रकारे एक आफतच मोफत विकत घेतली आहे का असं ते वातावरण आहे. त्यांना वाशीवर वाशीच्या वेशीवर थांबवलं असतं, मुंबईच्या बाहेर थांबवलं असतं. हा एवढा म्हणजे सध्या मुंबईकरांना जो त्रास होतो आहे तीन दिवसापासून, तो वाच वाचला असता. आता तर खरी परीक्षा तर उद्यापासून आहे. उद्या वर्किंग डे सुरू होत आहे आणि आंदोलकांची गर्दी वाढते आहे. त्यामुळे हा लोंढा मुंबईकर कसे सहन करतात तेही पाहावं लागेल. कारण आक्रमक हे फक्त आक्रमक हे मधून मधून हे रस्ता रोको सुद्धा करताय, त्यामुळे वेगळ्या समस्या निर्माण होत आहेत. तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांची टीम या साऱ्या समस्येकडे कशा पद्धतीने पाहते, आणि एक मात्र नक्की आहे की हे जरांगे पाटील एवढ्या लवकर मुंबई मुंबईतून उठणार नाहीत. त्यांच्या मागण्यांचं काय होतंय तो तर मुद्दा आहेच. तुम्हाला काय वाटतंय, काय होणार आहे पुढे मुंबईच्या नशिबात? कॉमेंट करा. नमस्कार.